पनू, बघ ग कोण आहे.
वहिनी, तुझा बैल.
का गुलाम अरे बन के रहूंगा.
अरे दादा, माझी गाडी जरा चालू होत नाही, जरा चालू करून दे ना.
हो. अरे पनू, इथं माझ्याकडून पण चालू होत नाही.
दादा, एकदा चावी लावून बघ.
Happy birthday Khushi.
Thank you मामा.
बोल, बर्थडे गिफ्ट मध्ये तुला काय पाहिजे?
माझ्या मम्मीच्या हिश्श्याची प्रॉपर्टी.
रिया, पाय नको आलू, अपशकुन असतो. पनू, गांधीजीचा डोक्यावर केस का नव्हतं का?
ते नेहमी खरं बोलायचं.
हा हा, तरीच बोललो पोरींच्या डोक्यावर केस कसा असत्या.
कायमी बोलून गेले, श्वास माझा थांबला, मी इथे अन तो तिथे, हा खेळ.
दादा, किती शिकलाय?
बीकॉम झाला.
मग छोटे ABCD मोठ्या ABCD पेक्षा किती वर्षांनी छोटे आहे?
पनू.
काय?
एक ग्लास पाणी दे.
पियाला का?
नाही, नड्डा पंक्चर झालाय का चेक करायला.
दादा, ए दादा.
काय आहे?
तुला एक नर्सरीला काय आहे माहित आहे?
हो, माहिती आहे ना, रक्षाबंधन आहे. मी तुला गिफ्ट पण घेतलाय.
बाल बाल बच गया रे देवा.
मामा, मला सांग, 1000त किती शून्य असतात?
1000 मध्ये 3 शून्य असतात.
समजत नाही का तुला? शाळेत शिकला नाही का तू? 1000त किती शून्य असतात ते?
शिकवलंय ना आमच्या शाळेत, 3च शून्य असतात.
4 शून्य असतात, 4.
कसं काय?
थांब, तुला दाखवतो. हे बघ, याचं 2 नाही याचं 2.
पन्नू, बोल, तुला आज काय गिफ्ट पाहिजे?
स्कूटी.
मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुला.
दादा, माझा गिफ्ट.
माहित आहे ना काय करायचं आहे? कोणी जवळ आला ना डायरेक्ट भोसकाचा. तुझा भाऊ तुझ्या पाठीशी आहे.
हो दादा.
दादा, मी ना वाशिमला फॅशन डिझायनिंगचं दुकान खोललाय, तर ही खबर आपल्याला गावात पसरवायची आहे. तुला काय आयडिया आहे?
हा थांब, आलोच मी. नानी.
हा, काय रे?
रियानी वाशिमला फॅशन डिझायनिंगचा दुकान खोललाय.
बाई.
कोणाला सांगू नको हा.
नाही नाही, कोणालाच सांगणार नाही रे बाबा, कोणालाच नाही.
सांगू नको.
परमिला, अगं रियानी दुकान खोललाय वाशिमला.
हो का?
मग कपड्याचा.
कसलं?
मग अगं पोरी हो. माहिती आहे का?